आणि आमची कवीने सुरू केली आहे मेजवानी, सुरू स्टार्टेड.
नको नको म्हटलं तरी पुढे होते.
अभी होगा, अभी होगा.
अखंड हरिनाम सप्ताह.
मम्मीचा बर्थडे होता ना, केक घे.
हा, असं काय, मम्मीचा बड्डे आहे का?
हो.
लाइक करो, सब्सक्राइब करो, चैनल को वीडियो भी दिखाओ.
मित्रांनो, या युट्यूब चॅनलमध्ये ज्याचा नाव आहे KaVish.
स्वागत करीत आहोत आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे KaVish.
तर
आणि थेट कोकणातून आम्ही आलो आहोत गावी.
गावी पोचला होता मी. ऑलरेडी गावालाच होतो, पण मध्ये गेलो होतो कारण की आमच्या स्पेशल कवीचा बर्थडे होता. आणि आज आहे अजून एक स्पेशल दिवस, म्हणजे आमच्या बर्थडे.
आमच्या मम्मीचा बर्थडे,
तर थेट आम्ही मुंबईवरनं डायरेक्ट निघालेलो आहोत, म्हणजे पोचलो तसं पण भरण्या नाक्याला पोचलोय आम्ही. आणि आता भरण्या नाक्यावरनं घेणार डायरेक्ट आपली गाडी कुठे, नांदिवलीकडे, आणि जाणार मालद्यात. ह्या व्लॉगमध्ये आम्ही सेलिब्रेट करणार आहे
मम्मीचा बर्थडे आणि एक स्पेशल रेसिपी पण बनवणार आहोत चुलीवर.
हो
तुम्हाला कॅप्शनवरून समजलंच असेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
चुलीवरचा पार्टी. चला बघूया मित्रांनो, पप्पा सुद्धा आहेत आमच्या सोबत आणि पप्पा आहेत मागे फोनवरती लागलेले आहेत. पोचलो आहो आम्ही भरण्या नाक्यावरती आणि कवीने सुरू केले शॉपिंग. काय घ्यायला लागली कवी?
नको, बाकी काही नको.
मटर घे,
बाकी सब है अपने घर पे.
बाकी सगळे चलो.
हो,
मागे अजून पुढे मागच्या साईडला एक प्युअर व्हेज केक दोन्ही.
इथे आहे एक ओव्हीज केक शॉप म्हणून आहे खेडमध्ये, तर आम्ही आता इथे आलो आहोत. दिसतायत तरी छान छान केक.
कसं आहेत केक?
आता आमची शॉपिंग तर झाली.
रवा केक आहे. ते हे पण पाहिजे ना बर्थडे कसा पीछे का. आणि आपल्या कोकणातली लाल परी भेटलेली आहे आम्हाला. कुठली गाडी आहे का कवी?
कुठली आहे काय?
वडगावची आहे बोलते कवी.
चलो फिर आता आम्ही घराच्या अगदी जवळ, सरप्राईजच्या खूपच जवळ पोहोचलो आहोत. मम्मीला आम्ही जाऊन सरप्राईज देणार आहोत. आणि चला तर मग भेटूया घरी. रस्ता काही संपत नाही मित्रांनो. जो समोरचा डोंगर दिसतोय ना, आपल्याला त्या डोंगरावरती जायचं. आपलं शेवटचं गाव आहे, एकदम डोंगराच्या टोकावर. काय म्हणताय?
येस, आमचं गाव खेडेगाव आहे.
आणि एकदम टॉपला.
गाडी चढवत नाही. ओ my God, very height. बघितलं, सांगितल्याप्रमाणे आम्ही एकदम डोंगराच्या टोकावरती आलेलो आहोत.
डोंगराच्या टोकावर.
आई पण आली आहे.
आई कुठं चालली? हा हा माहेरात?
आई बाहेरच चालले.
कुठल्या माहेरात गेली?
गाडीची आई वाढवताय.
गाडी येते माग आहे, माग भेटलेली कुठं माहिती? बड्डे मम्मीचा बड्डे, बड्डे बड्डे मम्मीचा बड्डे.
ह्याच केस का केस कापल्यानंतर बघ बारीक दिसतोय ना.
तुम्ही का बारीक झाले एवढे? Happy birthday.
हे चल दे,
चला
चल
हे दे.
राहू द्या, हलकं काहीतरी घ्या.
अगं ह्या काय नाही, ह्या काय नाही.
मग दे पिशवी माझ्याकडं.
नाही, तिकडून पप्पांकडून घेऊन या.
मग ते ते देतील थोडं.
असंच या मग. Bye mummy.
ए नको बसतो.
This is our गाव का घर. मज्जा. ओ बाय.
हो. आणि आमची कवीने सुरू केली आहे मेजवानी, सुरू स्टार्टेड. आणि तर मित्रांनो बघा, ही आमची गावातली चूल. आम्ही आमच्या पडवीतच बसलेलो आहोत आणि तिकडे पाणी गरम होत आहे. This is to दोन
तुम्ही सर्व ते पाटा बसलेत ना.
शेगडीवाली आमची चूल आहे.
कढीपत्ता भेटलाय तुला?
नाही,
हा कढीपत्ता.
आणि कांदा वगैरे सगळं काही रेडी झालेलं आहे. आई कवी जरा सांगा काय काय आहे ते.
तुम्ही सांगा. हे आहे
हे काय आहे? अरे अमूल बटर पण घेऊन आले.
पावभाजी, हा आहे पावभाजी मसाला आणि ही आहे भाजी.
पावभाजी मसाला जोरात बोल.
तुम्ही सांगा ना मग.
ही कसली भाजी आहे?
यामध्ये आहे वाटाणा, फ्लावर,
वाटाणा, फ्लावर, शिमला मिरची पूर्ण स्मॅश करून वाटाणा आणि बटाटा स्मॅश करून.
हा शिमला मिर्च आणि बटाटा. हा, आणि आता आपण आधी अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतोय.
आता कवीने घेतलेली अद्रक लसूणची पेस्ट केलेली आहे. आणि ह्याच्यात काय टाकलं होतंस पहिला?
यात थोडं तेल टाकलंय आणि बटर पण टाकलंय. बटर करपू नये म्हणून तेल टाकलंय.
अच्छा,
<laughs>
मेरे को मत दिखाओ अशी म्हणत आहे कवी.
हा, चांगलं असं भाजून घ्यायचं.
बटर, तेल आणि गेलेला आहे पहिला लसूण.
इग्नोर कांद्याची साईज, कारण की जरा
कांदा जास्त झालेला आहे,
जाडा जाडा करा.
बारीक चिरून घ्या कांदा. यांचे कवीने मोठाच ठेवलेला आहे, तर तुम्ही
ये कट कर देना प्लीज बाद में.
एकट करणार ठीक आहे.
मैं
चवी अनुसार कांदा कापा.
बस डालती जाती हूँ, आप बस बोलते जाओ बस ऐसे.
हो, चवीनुसार कांदा कापायचा मित्रांनो. आणि मग त्यानंतर काय टाकायचं, फोडणी द्यायची त्याला चांगलीपैकी लाल होण्या.
हां, कांदा मस्त लाल बुंद होऊन द्यायचा.
हां, कांदा लाल व्हायला पाहिजे एकदम. कसं व्हायला पाहिजे लाल?
लाल.
झणझणीत.
झणझणीत लाल व्हायला पाहिजे. कवीने काय घेतलेलं आहे आता? सगळी मसाले घेतलेले आहेत.
हां, इथे आहे हळद, मिरची पावडर, मीठ आणि हे आपलं बॅटर जे भाज्यांचं आहे ते आणि मिश्रण.
भाज्यांचं मिश्रण,
आणि इकडे कांदा होतोय, बटर आणि तेलामध्ये फ्राय होतोय कांदा.
कांदा आणि लसूण फोडणी चालू आहे इथे.
आणि इकडे पण लक्ष द्यावं लागतंय.
हां, चुलीवरची करायची म्हणजे असा दूर झाला की मग डोळे झोंबले. पेटली.
पेटली नाही लागली.
काय?
अजून एक घ्या ना पाटा चांगला चेंज करायला.
कांदा मस्त परतून झालेला आहे,
कांदा असा एकदम लालसर परतून घ्यायचा आहे आणि जेवढं जास्त कांदा असेल तेवढी पावभाजी अजून टेस्टी बनणार आहे आपली.
एक नंबर. तर कांद्याची मात्रा जास्त घ्यावी अशी आमची कवी म्हणत आहे. जितना ज़्यादा कांदा उतना अच्छा टेस्टी, तेवढा चवदार,
उतना कम वांदा
तेवढी चवदार होणार आपली भाजी.
भाजी.
तर अशा प्रकारे
त्यानंतर इथे आपण टाकत आहोत टोमॅटो.
टोमॅटो गेला फोडणीमध्ये.
सगळं नका टाकू, फक्त
तर कांदा अशा प्रकारे झालेला आहे लाल भडक,
यामध्ये गेली 1 चमच हळद. तिखट तुमच्या चॉईसप्रमाणे टाका. आमच्या घरी सगळ्यांना झणझणीत आवडतं, तर मी 2 चमच टाकले आहे.
म्हणून 2 चमच ग बाई
आणि पावभाजी मसाला जास्त क्वांटिटीत
पावभाजी मसाला. मसाला नाही टाकलास.
टाकते.
Now going, what is it?
Pav bhaji masala.
Pav bhaji masala,
मसाल्यांना अतिशय सुंदर कलर आलेला आहे आणि यात जाणार आहे एव्हरेस्टचा पावभाजी मसाला.
Everest pav bhaji masala. सही टीका <laughs> ऐसा ॲडव्हर्टाइजमेंट येतो.
सही लाल.
अरे टाइम झाला काय? मिश्रण जाण्याचा टाइम झालेला आहे. और ये गया मिश्रण रेडी है. ओ भाई, चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे मित्रांनो.
थोडंसं आम्ही त्यामध्ये पाणी टाकलेले आहे, गरम करून पाणी टाकलेलं आहे थोडंफार. कशासाठी कवी?
कन्सिस्टन्सी यायला.
कन्सिस्टन्सी येण्यासाठी. तर अशा प्रकारे मित्रांनो घट्ट पातळ करू शकता त्याला.
नाही, पातळ नाही करायची.
पातळ नाही करायची, घट्टच ठेवायची तिला.
नक्कीच.
परत ते गरम केल्याच्या नंतर ते परत पातळ हे घट्टच होणार आहे. तर ऑलरेडी आपण शिजवून घेतलेले तर आहेच.
आता दाखवून कमी टेस्ट करून
आणि आता कवी बघून घेत आहे, टेस्ट करायचं टाइम, टेस्टिंग
बघ.
मम्मी. और अभी is going नमक, नमक, नमक स्वाद अनुसार.
थोडं अद्रक जास्त.
थोडंसं बटर गेलेलं आहे परत एकदा. स्टार्टिंगमध्ये फोडणीमध्ये पण आपण टाकला होता.
वास कसा येतोय सांगा. वास कसा येतोय?
एकदम मस्त असा स्वाद येत आहे.
गडा.
गडाव चढलं
हम्म.
गडामध्ये कुठं पेटत आहे का कुठं?
पेटेत त्या बाजूला तिकडे तांबडाव
दिंडी.
हम्म.
बैठा भजन काय जे हे होईल ते करायचं.
हो, काल पण होती काय?
हम्म.
हं?
शाहूची गाडी चालली.
काल पण होती,
हो,
काल पण होती.
रात्री इथं केळीच्या मांडावरती होती
अच्छा,
केळीच्या गडावर सप्ताह होता ना?
भजन सप्ताह होता, सप्ताह,
सप्ताह,
हम्म.
अखंड हरिनाम सप्ताह.
हम्म.
हरिनाम सप्ताह,
आपला कधी जानेवारीमध्ये आहे ना?
हा
आपला कधी आहे?
महिना आहे
काय म्हणताय?
महिना दीड महिना
मग.
हा, डिसेंबर संपल्यावर जानेवारी लास्ट.
जानेवारीमध्ये
आता नाही, आता ही ही एकादश आता कालची गेली, आता ही दुसरी येईल ती गडावरचा होईल.
हम्म.
गडावरचा झाला की ती होईल मग. हां, ती झाला की हे व्हायचा होईल, व्हायचा झाला की आपला.
हम्म. गडावरती वरती सप्ताह असतो वरती.
आ वर नाही, खाली आपण.
हा, रसाळगडावर खाली.
हां, खालना आपण जाताना त्या पांडवनावर चढलो
रसलगडवाडी
हां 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 हां.
की बघा तिथं मारुती आहे. तुम्ही कधी गेला असलात तर.
हो, तो बघितलं.
हां, मग मारुतीच्या वरल्या बाजूला, मारुती तिथं वरल्या बाजूला होतो, तिथं जागा आहे तिथं.
आता आम्ही गेलो होतो नाही. हो हो.
बड्डे सुरू झालेला आहे आणि आपल्या सोबत आहे तिकडनं शौर्य आणि शुभम पण. आरतीचा टाइम झालेला आहे, आरतीचा टाइम झालेला आहे.
काय म्हणतो?
हे कवी थांब, ते पण पाहिजे होतं. शौर्या थांबा 2 मिनिटं.
फोन ठेव. एक साईडला ठेव आपण.
दिख रहा है क्या?
ते उडवायचं कुठं आहे तो?
दिख रहा है?
1 2 3 उडवा.
अरे फुकत आहे.
Happy birthday
हा, तो हे
फुको फुक फुक पहिला
to
तर बरं.
कवी.
you, happy birthday to you, happy birthday mummy.
अरे तुला खोलला नाही कुठं?
चाकू. Happy birthday dear mummy, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday to you, happy birthday to you.
हे कैसा घुमता इसको? तेच माहिती नाही ना त्याला. अरे खाली आहे. कुठला नाही अजून तू. सांगितलं नको घेऊ 50 रुपयाचे.
Happy birthday to you.
त्याला म्हटलं नको घेऊ म्हणून तू नको नको म्हटलं तरी पुढं घेतलं.
पोपट हो गई. अभी होगा, अभी होगा. Happy birthday.
उडलाच नाही पण.
लहान बाळासारखा भात भात भरवला.
बर्थडे के इसमें इसने बहुत ही किया.
दीदी, शुभम.
केक खाने को आ जाओ.
शौर्य कुठे? शौर्य
द्या आता मी पकडते पण. शौर्य,
ए दे इकडे, इकडे दे, इकडे दे.
इधर बहुत इकडे.
Happy birthday mummy, happy birthday mummy,
बघ, आईचा birthday आहे ना, आजीचा birthday.
अरे Shaurya,
happy birthday, happy birthday Shaurya.
Shaurya बघतोय काय खातोय, काय चावतोय. धर
नम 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 नम.
ये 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 ये
शौर्याला बघा.
शुभम, धर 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 धर
ये शौर्य, ये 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 ये, दर दर दर
कोण
शुभम,
काय, ये ये ये,
लवकर लवकर येणार?
शुभम, धर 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 आ आ आ आ आ
ए शौर्य, ये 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 ये,
<laughs> आ आ आ कर कर
आ आ धर धर धर
आ
वरती असं कर.
धर धर
धर धर शौर्य
ये ये ये
धर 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 धर
खा.
ये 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 ये,
ये ये ये
असं वर असं शिजवलं.
अ शौर्या, ये
धर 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 धर
केक खावा, केक खावा, केक खावा शौर्य.
ये ये ये, के काय, ये ये ये,
शुभम
नाही देत तुला.
नाही देत.
गेला तिकडं तो.
शौर्य, या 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 या.
धरा हातावला.
<laughs>
चल.
चांगला केक आहे ग. Happy birthday mummy,
थांबा, तुमचं मी पटवत. ओ, कोणी रे शौर्यला
happy birthday mummy. ह्याच्यावरती ते हे उडालाय का काय?
पाकल्या?
कुठं कुठं बघू दे, कुठं आहे सोने, कुठं आहे?
चाव.
अरे शौर्य कुठं आहे? बघू दे बघू दे बघू दे. झोप आले, चालून दाखव.
छान आहे हा केक.
ए चोर्या, हा चालून दाखव, चालून दाखव, दाखव.
खाल्ला मी.
अरे अरे, पडला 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 पडला, पडली पडली पडली.
पाकळ्या सगळ्या ह्याच्यावर पडल्या.
ये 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 ये
आंघोळ करायला
<laughs>
ये
जातोय.
मित्रांनो, आ जाओ बर्थडे का केक खाने को.
ये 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 ये.
उभा.
आमच्या शौर्य पळायला लागलाय.
शुभम.
शौर्य.
हा हा, बाय बाय.
<laughs>
Shaurya, bye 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 bye.
<laughs> कोणा कोणाकडे बघल, किती लोक आहेत? हा, किती लोक? शुभम.
यांना बोलते मी, तोपर्यंत खातो केक.
बाकी बाकी बरं आहेस ना?
ये दे ना त्यांना, त्यांना दे त्या लोकांना.
हो दे.
भाऊ कुठं गेलो होतो?
काय
तुम्हाला शोधतोय, कुठं दिसलं नव्हते.
काय इथं आकाश मी वापरत बसलो बोलत काय?
काय म्हणणार?
मम्मीचा बड्डे होता.
हा.
मम्मीचा बड्डे होता ना, केक घ्या.
हा, असं काय? मम्मीचा बड्डे आहे का?
हो, तुम्हाला शोधत शोधत गेलो तर कुठं आहे तुम्ही?
हं, शाबास. हां हां हां.
गायब.
मम्मीचा बड्डे आहे का? हं.
आणि इकडे कोण आहे?
नाही.
कोण नाही.
हो, ह्या कुठे गेला दीपक?
ए, बाई भटकले, बाई त्याची भटकले ते त्याला हॉटेलचा छे.
भजनाला गेले? हा हा.
नुसतं मसाला टाकतात.
मग
हो, तर आम्ही घेते पाणी ते ना.
आणि हिच्या अर्धल असते, अर्धल आमटी नाही तर काय भाजी, 60 रुपये
हो.
हा,
70 रुपये.
घेता तो.
60 रुपये 70 रुपये काय घेऊन बसलो, जास्त घेतात. हे धर.
तीन माणसं जेव्हा करतो 1500 रुपये.
मग
हम्म.
बाबा, ही घे भाजी पुढे धर.
आज बोलले.
हम्म.
ह्याला नाही बोल, मी आपल्याला नाही जमायचं.
हे आहे ना गुरुवारचा.
ते मान बीट भरते ना.
हो,
हम्म.
हो, मीठ पाहिजे तुम्हाला?
काय नको बा.
मीठ पाहिजे काय?
थोडंसं पाहिजे ना?
नको मिळते.